नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीसाठी कोणते पुस्तक वापरायचे मित्रांनो या टॉपिकवरती व्हिडिओ बनवलेला आहे. बरेच मुलांना माहिती नाही पोलीस भरतीसाठी कोणते पुस्तक वापरायचे. ते काय करतात, कोणते पण पुस्तक आणतात आणि कोणते पण पुस्तक वाचत बसतात. म्हणून त्यांना फक्त पेपरमध्ये जेव्हा टेस्ट सिरीज किंवा कोणत्याही प्रश्नपत्रिका सोडतात तेव्हा त्यांना पेपरमध्ये फक्त पन्नास किंवा साठ मार्क पडतात आणि म्हणतात, सर मला फक्त पेपरमध्ये पन्नास किंवा साठच मार्क पडतायत, माझा स्कोर वाढत नाही. म्हणून आज आपण पोलीस भरतीसाठी कोणते पुस्तक वापरायचे याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे. महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आपण पोलीस भरतीला पॅटर्न समजून घेऊ मित्रांनो, कोणत्या विषयावरती किती प्रश्न येतात. तर पोलीस भरतीला एकूण शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो आणि टाइम असतो नव्वद मिनिट. नव्वद मिनिटामध्ये आपल्याला शंभर प्रश्न सोडवायचे असतात. आपला पॅटर्न असतो मराठी वगैरे पंचवीस, जी के पंचवीस, मॅथ पंचवीस, बुद्धिमत्ता पंचवीस असे एकूण शंभर मार्काचा पेपर असतो मित्रांनो. म्हणून सर्व विषय आपले पक्के असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला चार पुस्तके सांगणार आहे मित्रांनो. या पुस्तक तुम्ही रेफर करा, तुमचा स्कोर नक्कीच ऐंशी प्लस नव्वद प्लस असा स्कोर तुमचा वाढून जाईल पेपरामध्ये आणि तुमचं पोलीसमध्ये पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होणे फिक्स आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला पुस्तक आहे मराठी व्याकरणासाठी. मराठी व्याकरणासाठी तुम्ही बाळासाहेब शिंदे सर यांचं पुस्तक रेफर करू शकता. एकदम महत्त्वाचा, सर्व महाराष्ट्रात प्रसिद्ध हा असा पुस्तक आहे. मराठी व्याकरणाचा अभ्यास करताना मित्रांनो तुम्ही एक टॉपिक वाचताना त्याच्या बॅक साईडला जे सराव प्रश्न दिलेले असतात मित्रांनो, काय सराव प्रश्न दिलेले असतात ना, त्यांचं नक्की तयारी करायची आहे. काही काही मुले काय करतात, फक्त टॉपिक टॉपिक वाचून जातात आणि ते प्रश्न सोडून देतात. तसं नाही करायचे मित्रांनो. ते जे सराव प्रश्न दिलेले आहेत मित्रांनो ते नक्की सोडवायचे आहे, कारण की तेच प्रश्न पोलीस भरतीला प्रे प्रश्नपत्रिकामध्ये विचारले जातात. जसे तसे प्रश्न येतात मित्रांनो, म्हणून तुम्ही त्या प्रश्नांची देखील तयारी करायची. हा झाला मराठी व्याकरणासाठी. पण मराठी व्याकरणासाठी बघितला मित्रांनो, आता बुद्धिमत्तासाठी कोणता पुस्तक वापरायचा याच्यावरती बघणार आहोत. तर बुद्धिमत्तासाठी सतीश वसे सरांचं पुस्तक वापरू शकता मित्रांनो. सतीश वसे सरांचं पुस्तक का, तुम्ही सुरुवाती सुरुवात असेल ना मित्रांनो तुमची, तर तुम्ही हा पुस्तक रेफर करा, कारण की याच्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने आणि शॉर्ट ट्रिक या पद्धतीमध्ये विश्लेषण दिलेलं आहे. म्हणून तुम्ही सुरुवातीला जर तयारी करत असाल मित्रांनो तर तुम्ही बुद्धिमत्तासाठी सतीश वसे सरांचं पुस्तक वापरू शकता. आपल्याकडे अजून सहा ते आठ महिने आहेत मित्रांनो पोलीस भरतीला यायला, कारण की माहितीनुसार सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया ही फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे. म्हणून आपल्याकडे सहा महिने आहेत मित्रांनो. सहा महिन्यामध्ये एकदम परफेक्ट अशी तयारी करा, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होईल. आणि लवकरच आपण गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरचे प्रश्न घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला त्या प्रश्नांचा फायदा होईल. तर बुद्धिमत्तासाठी बघितलं मित्रांनो, आता गणितसाठी कोणतं पुस्तक वापरायचं?
तर गणितसाठी मित्रांनो तुम्ही सतीश वसे सरांचाच पुस्तक वापरा, फास्ट ट्रॅक मॅथ हा. याच्यामध्ये देखील सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे प्रश्न आणि एकदम शॉर्ट ट्रिक शॉर्ट ट्रिक देखील बाकी प्रश्नामध्ये दिलेले आहेत. म्हणून तुम्ही सुरुवातीला सुरुवातीला असाल तर तुम्ही सतीश वसे सरांचा मॅथचा पुस्तक वापरा. मी सुद्धा बुद्धिमत्ता मॅथसाठी सुरुवातीला जेव्हा अभ्यास करायचो मी तेव्हा हे दोन पुस्तक वापरलेले आहेत मित्रांनो. आणि मराठी व्याकरणात सुद्धा बाळासाहेब शिंदे सरांचाच पुस्तक वापरलेलं आहे. हे सर्व मी वापरलेले पुस्तक आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे. या पुस्तकांचा मला लय फायदा झाला आहे आणि माझे त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्हाला रेफर करायला सांगत आहे. मॅथसाठी तुम्ही सतीश वसे सरांचं पुस्तक वापरा. आता जी केसाठी जी केसाठी एकनाथ पाटील तात्या यांचा ठोकळा वापरू शकता मित्रांनो. बरेच प्रश्न हे जी केचे हे या पुस्तकामधून येतात. आणि अजून एक महत्त्वाचे मित्रांनो, जी के विषय वाचताना तुम्ही मागील जे प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत मित्रांनो ते रोज दोन ते तीन प्रश्नपत्रिका तुम्ही नक्की सोडवा टाइम काढून. कारण तुम्ही जे झालेला प्रश्नपत्रिका ते सोडवला मित्रांनो, तुम्हाला त्याचा फायदा काय होतो, आपल्याला पेपरचा पॅटर्न कळतो आणि कोणत्या टॉपिकवरचे प्रश्न विचारले जातात आणि कोणते टॉपिकवरचे प्रश्न आपले चुकतात याच्यावरती आपलं फोकस असायला पाहिजे. आपले प्रश्न कोणत्या टॉपिकवरती चुकतात ते टॉपिक आपण कव्हर करायचे आणि जे टॉपिक येतात ते टॉपिक फक्त रिव्हिजनमध्ये ठेवायचे. जो टॉपिक येत नाही ना मित्रांनो त्याला परत परत रिव्हिजन करा, कारण आपल्याला पोलीस भरतीला एक एक मार्काचं महत्त्वाचे आहे, कारण की एक एक मार्काने मुले कट ऑफमधून बाहेर पडतात. म्हणून तुम्ही एक एक मार्काची तयारी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही रोज दोन ते तीन प्रश्नपत्रिका नक्की सोडा मित्रांनो, कारण की तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. आणि आपल्या सांगितल्याप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलवरती गणित प्लस मॅथ मॅथ सॉरी गणित प्लस बुद्धिमत्ता या विषयाचे टेस्ट सिरीज आपण सुरू करणार आहोत. रोज आपण दहा ते पंधरा प्रश्न घेऊ मित्रांनो. आपल्याकडे सहा महिने आहेत, सहा महिन्यामध्ये आपलं सर्व मॅथ आणि बुद्धिमत्ता क्लिअर होतो. त्याच्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील आणि तुम्हाला त्या प्रश्नाचा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.